शहापूर तालुक्यातील चरीव आणि डोळखांब परिसरात परतीच्या पावसामुळे कापून ठेवलेल्या वरई, उडीद, नाचणी भातात पाणीच पाणी झाल्यामुळे बळीराजाच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावून जाण्याची शक्यता निर्माण झाली असून यामुळे शेतकरी पूर्णपणे संकटात सापडला आहे. या भिजलेल्या भातामुळे पेंडाही वाया जाणार असल्यामुळे गुरांच्या चाऱ्याचा प्रश्नही गंभीर बनला असून अशी परिस्थिती पाहून बळीराजाच्या डोळ्यात पाणी आले आहे. दसरा झाल्यानंतर भात कापणीला सुरुवात केली जाते, परंतु काही दिवस पावसाची परिस्थिती पाहून 10 तारखेनंतर पडलेल्या लख्ख प्रकाशामुळे शेतकऱ्यांनी भात कापणीला सुरुवात केली. 4 ते 5 दिवसात शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात भातासह इतर पिकांची कापणी करून ठेवली, परंतु हवामानाच्या दिलेल्या अंदाजानुसार ऐन दिवाळीच्या तोंडावर पाऊस पडणार असल्याचे भाकीत तंतोतंत खरे ठरले असल्याने दिसून आले. शहापूर तालुक्यातील चरीव परिसरातील आष्टा आदिवली तसेच डोळखांब परिसरातील खराडे, चांग्याचा पाडा तसेच चिखलीगाव, साकुर्ली परिसरात आज रोजी पडत असलेल्या वादळी वारा व तुफान पावसामुळे कापून ठेवलेल्या पिकांमध्ये पाणीच पाणी झाले असून यामुळे धानाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यामुळे खरीप पिकाचे नुकसान झाले असल्याचे दिसून येत असून शासनाने लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी वर्गातून केली जात आहे. सध्या शेतकरी आपले पीक वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत आहेत, मात्र निसर्गाच्या या अनिश्चित पावसाने त्यांच्या आशा पुन्हा एकदा ओल्या केल्या आहेत. न्यूज रिपोर्टर दीपक चंदे, MASHALNEWS network.